ज्या पद्धतीने निर्णय झाला तो आताच म्हणजे प्रत्येक जण आपापल्या माध्यमातून माहिती देतो, पण किमान 3 तारखेपर्यंत सगळ्यांनी थांबण्याचा कृती समितीच्या माध्यमातून आज निर्णय झाला. मुख्यमंत्र्यांनी जी काही विनंती केली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जी काही विनंती केली त्यांना निश्चितपणे एक 7-8 दिवसाचा अवधी दिला गेला पाहिजे. आणि त्यांनी जे त्या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या 20 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेऊ असं त्यांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासित या बैठकीमध्ये केलेलं आहे. त्यामुळं सगळ्या आपल्या STच्या कर्मचारी आणि कामगार वर्गाला विनंती असेल की त्यांनी आपला हा संप, हे आंदोलन कुठल्याही परिस्थितीत थांबले गेलेलं नाही आहे. ते आंदोलन आणि हा संप येणाऱ्या 3 तारखेपासून जर आज काही हा तोडगा 20 तारखेला निघाला नाही तर 3 तारखेपासून त्याची सुरुवात होईल, याची सगळ्यांनी खबरदारी सूचना आपल्याला पाठवत आहे.